पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या दहा वर्षात शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम केलं आहे, मात्र स्वतःला शेतकरी नेता म्हणवणाऱ्या शरद पवारांनी शेतकऱ्यांची खळी लुटण्याचं काम केलं. आपल्या बगलबच्च्यांना हाताशी धरून सहकारी कारखाने मोडीत काढून त्यांना बक्षीस म्हणून कवडीमोल किमतीने दिले. शरद पवार हे लुटारूंचे प्रमुख असल्याचा घणाघाती आरोप माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी केला. दरम्यान शरद पवार कृषीमंत्री असताना त्यांच्या कारकिर्दीत देशातील साडेचार लाख शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याचा आरोप त्यांनी यावेळी बोलताना केला. माजी मंत्री राज्यमंत्री सदाभाऊ खोत हे SANGLIमध्ये आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी खोत म्हणाले, SANGLIत महाविकास आघाडीमध्येच बंडखोरी झालेली आहे, त्यामुळे त्यांच्यामध्ये कोणताच ताळमेळ नाही. याउलट महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट, भाजप रयत क्रांती सेना यांच्यासह अनेक छोटे मोठे घटक एकच संघपणाने काम करत आहेत आणि याचा फायदा आम्हाला होईल. SANGLIमध्ये भाजपचे उमेदवार संजय काकाच निवडून येतील. महायुतीला महाराष्ट्रात चांगले दिवस आहेत. जनता देखील महायुतीच्या पाठीमागे आहे. मोदींच्या कामांवर जनतेला विश्वास असल्यामुळे या निवडणुकीत त्रेचाळीसच्या पुढे महायुतीला जागा मिळतील, असा विश्वास सदाभाऊ खोत यांनी यावेळी बोलून दाखवला.
या देशातल्या आणि महाराष्ट्राला महाराष्ट्रातल्या न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं कुणी केलं असेल तर ते मोदी सरकारच्या काळामध्ये मोदींनी केलेलं आहे. एकंदरीत स्वतःला शेतकऱ्याचा नेता म्हणून बिरोदरी लावून मिरव मिरवणारे शरद पवार यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांची ऊसाची कांडी ही सोन्याच्या भावात न्यायच्या भंगाराच्या भावामध्ये शेतकऱ्याकडून घेतली आणि शेतकऱ्याला देशोधडी झाला. अकरा वर्षापेक्षा जास्त ते राज देशामध्ये कृषीमंत्री असताना, राज्यामध्ये मुख्यमंत्री असताना सुद्धा इथेनॉल मिश्रितचा निर्णय मात्र त्यांच्या काळामध्ये घेतला गेला नाही. मोदी सरकार सत्तेवरती आल्यानंतर इथेनॉल मिश्रित डिझेल पेट्रोलचा निर्णय घेतला आणि तो बारा टक्क्यापर्यंत घेऊन गेले. पवारांच्या काळामध्ये इथेनॉलचं मिश्रणचं प्रमाण हे फक्त दीड टक्का होतं आणि त्यांच्या काळामध्ये सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं तर पस्तीस ते अडतीस लाख लिटरपर्यंतच इथेनॉलचं मिश्रण व्हायचं पेट्रोलियममध्ये, परंतु मोदींच्या काळामध्ये ते प्रमाण तीनशे ऐंशी कोटी लिटरवरती गेलं आणि त्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्याला पंचवीस हजार कोटी रुपये मिळालं. भविष्य काळामध्ये दोन वर्षामध्ये वीस टक्क्यापर्यंत इथेनॉल मिश्रित करण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे आणि त्यामुळं देशातल्या शेतकऱ्याला त्या माध्यमातून जवळजवळ पन्नास हजार कोटी रुपये मिळू शकतात. आणि जैव इंधन हे मध्ये सुद्धा मग गहू असेल सडलेला, स्टार्च असेल, <clears throat> बीट असेल, मक्का असेल, ऊसापासून डायरेक्ट ज्यूस, म्हणजे हे सुद्धा मिश्रित करण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय मोदी सरकारने जो घेतला तो आता येणाऱ्या हंगामामध्ये साखरेची आधारभूत किंमत एकतीस रुपये होती, ती आता पस्तीस रुपये केली जाणार आहे. आणि साखरेची किंमत फिक्स पस्तीस रुपये झाल्यामुळं राज्यातल्या देशातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला प्रति टन चार हजार रुपये भाव मिळणार आहे. आता आंदोलन करायची गरज भासणार नाही. आणि म्हणून मोदी सर मोदींना कळलं की राबणाऱ्या गावगाड्यातल्या शेतकऱ्याची मागणी काय आहे, पण ही मागणी जे स्वतःला शेतकऱ्याचे नेते म्हणवतात त्यांना मात्र निश्चितपणानं शरद पवारांना कळू शकली नाही. आणि म्हणून राज्यातला ऊस उत्पादक शेतकरी हा निश्चितपणानं मोदी सरकारच्या पाठीशी भक्कमपणानं उभा राहिला.
Bureau report, S B N Marathi, Sangli.